गणपती बाप्पा मोरया. महाराजांचा सत्संग सुरू असतो. बायका पुरुष थोर मोठे तल्लीन होऊन ऐकत असतात. महाराज, या जन्मी जो पुरुष आहे तो पुढच्या जन्मीसुद्धा पुरुषच राहील आणि या जन्मी जी स्त्री आहे ती पुढच्या जन्मीसुद्धा स्त्रीच म्हणून जन्माला येईल. हे ऐकून एक सुंदर महिला उठली आणि तेथून निघून जाऊ लागली. महाराज, बाई तुम्ही कुठे चाललात? बाई, घरी चालले. पुढच्या जन्मातही भाकरीच थापायच्या असतील तर सत्संग करून काय फायदा? एक मैत्रीण दुसऱ्या मैत्रिणीला म्हणते, माझ्याकडे कार आहे, बंगला आहे, बँक बॅलन्स आहे, तुझ्याकडे काय आहे? दुसरी मैत्रीण अत्यंत शांत आवाजात म्हणाली, माझ्याकडे 20 वर्षापूर्वी माझ्या लग्नासाठी तयार केलेला ड्रेस आहे जो अजूनही मला फिट बसतो. पहिली मैत्रीण आता जिमला जाते. एक तरुण मुलगी मंदिरात गेली आणि देवापुढं हात जोडून म्हणाली, हे देवा, मी माझ्यासाठी काहीच मागत नाहीये, फक्त एवढंच कर, माझ्या आईला एक सुंदर देखणा जावई दे. मुलीला देव प्रसन्न झाला आणि तिच्या धाकट्या बहिणीचं एका देखण्या मुलाशी लग्न झालं. बोध, देवासमोर ओव्हर ॲक्टिंग करू नका. एका साडीच्या दुकानाबाहेर बोर्ड लावला होता, 5 मिनिटाच्या आत एक साडी पसंत केल्यास 20% डिस्काउंट, 5 मिनिटाच्या आत 2 साड्या पसंत केल्यास 30% डिस्काउंट, 10 मिनिटाच्या आत 10 साड्या पसंत केल्यास एक साडी फ्री. ठिकाण सांगायला पाहिजे का? हे joke जर तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि photography is my passion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.